बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई नाशिक महामार्गावर आसनगाव रेल्वे ब्रिज येथे खड्ड्यांचे साम्राज्य. महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. आसनगाव ते चेरपोली घाट 3 ते 4 किलोमीटर लागल्या वाहनांच्या लांबच लांब रांगा. दररोजच्या वाहतूक कोंडीने नागरिकांसह प्रवासी हैराण. रेल्वे ब्रिजचे अपूर्ण काम संथ गतीने सुरू असून आणि खड्डे यामुळे होते सतत वाहतूक कोंडी. वाहतूक कोंडी काढण्यासाठी महामार्गावर महामार्ग पोलीस केंद्र चेरपोलीचे कर्मचारी हजर.